नमस्कार मित्रांनो, आपली विहीर झाली बरं का आज पूर्ण. ड्रायव्हर घरी जाऊन आलं बघा जोडीनं. ड्रायव्हरचा मुलगा आहे बघा ती आणि मंडळी आहे ती तिकडं पलीकडे गप्पा मारती ती. दोघ जण आली ती, आज अक्काचा वाढदिवस आहे म्हणून दोघ जण आली. ड्रायव्हर घरी जाऊन रिटर्न खास वाढदिवसासाठी आलं बघा. आता आम्ही थोड्या वेळात वाढदिवस साजरा करणार आहे. इकडं बघा पूनम कोणाला बोलते, कोणाला कोणाचा फोन घेऊन आली काय माहीत.
ह्यांचा ब्लॉग चालू आहे इथं.
काय नाही, कोण आहे दावदी बरं इकडं.
पूजा ताई.
माझ्या बहिणीचा फोन आलाय बघा इकडं, लेकीला माझ्या शुभेच्छा द्यायसाठी. ते दिले ते अगोदरच.
स्टोरी लावली की सकाळी.
काय चाललंय मग पूजा ताई?
काय नाही, बरं आहे.
का म्हणला दाजी? दाजी काय म्हणला?
नाही बोलले आणखीन काय.
होय.
कुठलं दाजी?
विशेष काढला नाही काय?
हा.
आता हा पांढरं दाजी म्हण.
आता ही माझी बहीण म्हणल्यानंतर पडदा दाजीच म्हणा लागला आता पडदा त्याला.
हा.
आता आजपासून दादा मला सोडून देतो. <laughs> काय चाललंय मग?
काय नाही, निवांत आहे.
जेवला का?
जेवण केलं की. आता 5 ला टायमिंग जेवायचा.
होय. होय.
हा.
येताय का वाढदिवसाला?
आता असतं, आता कधी यायचं?
हेलिकॉप्टरनं.
आपल्याला बनवावं लागल.
<laughs> बनवा की आपल्याला फिरायसाठी एक.
बनवू.
कोणीकडे गेलं पांडुदादा?
आहे की.
पांडुदादा तर काय रुसले तर काय माया बोलणार तर काय नाही तर.
काय रुसलं?
काय बोलणार काय?
हाय तर.
द्या की.
निलेश दादांना बोलव.
हा दादा, बोला की.
आयला मला इसरला राव तुम्ही.
झालं.
आ?
काय झालं?
काय बोलना चालना.
नाही राव, काय मागलंय टेन्शन एक तर.
तुमच्यापेक्षा माझ्या मागे टेन्शन आहे.
तुमचं टेन्शन तुमच्या नाही तुम्हाला, माझं कसं.
होय.
काय चाललंय? मी केलं ना मग राव, मागच्या 4 दिवसात.
होय, बरं चाललंय का?
हा, बरं.
एकदम निवांत.
निवांतच म्हणायचं काय.
या की दिवाळी व्हायच्या आधी बेत बेत करू एक.
येऊ की, येऊ की, तुम्ही पण या की, आता आम्ही लय चक्रा तुम्ही या.
ते म्हणतात
मी आता येतो, माझं काय नाही, माझी विहीर आता मोकळी झाली, आज विहीर पूर्ण झाली.
काढा मग इकडं.
होय होय, चक्कर मारतो तुमच्याकडं.
हा ना हा ना हा ना, चक्कर.
100% चक्कर मारा येतो. आता काय नाही, विहिरीत असल्यामुळे फोन लावायचा टायमिंग नव्हतं माझ्याकडे, एवढं बेकार कंडिशन होतं.
हा, मी केलते तुम्हाला फोन आता परत तुम्ही बरं झालं.
फोन आणला का तुमचा नीट करून?
ते काय आत्ताच आलाय दुपारी.
बरं झालं.
काही मोबाईलच घेऊन बसलोय, काय ते सगळं कबड बघते.
होय, मोबाईल मोबाईल नसलं करमत नाही.
ते काम कर मला विषय नाही का.
होय.
काल तर त्या कुरिअर फोन केलता, मग महाराष्ट्रात पण मोबाईल.
आवाज आवाज अडकळतोय निम्मा निम्माच ऐकू येतोय, निम्मा हे अडकळतोय, काय भानगड?
चालतंय, फोन आला.
बरं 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 बरं, चालतंय, गप्पा मारा.
हा हा.
चाल चालू द्या, चालू द्या, गप्पा चालू द्या. बेत खायला या लवकर, तुम्ही तरी या ना तर मी तरी येतो आता तिकडं.
तुम्ही या अगोदर, मग मी येते.
बरं बरं, येतो एक दिवस मग.
आता मी माझ्या बहिणीला घेऊन जाणार आहे आता ते.
आ.
त्यांना म्हणा की माझ्या बहिणीला मी घेऊन जाणार दिवाळीला.
बर बर, येतो मग आता दिवाळीच्या अगोदरच येतो एक दिवस बेत खायला.
ते या.
आता उद्या एक प्रमोशन आहे, तेवढं प्रमोशन हाणून येतो म्हणजे आपलं.
चालतंय, काय पण सांगा.
होय होय, येतो येतो, 100% येतो.
हा.
घ्या काळजी मग.
बर्थडे करायचं.
बड्डे आताच करायचा आहे.
हा.
हम्म.
ठीक आहे, त्यांचा मोबाईल आला की माझा मोबाईल दिला.
आ.
त्यांचा मोबाईल आला की माझा मोबाईल दिला मला.
असं आहे काय?
हा.
असू द्या असू द्या, काय अडचण नाही. फोन करून येणार आता. आता कटा तुम्ही कटाळ झाला, मी हलतच नाही बारामतीतनं.
नाही काय
<laughs>
हो, महिना 2 महिने आले तरी पण
असं आहे काय?
मग.
बर बर, बघूया आता भावाची सेवा किती करताय बघू आता.
भावाने लगेच निघायचं नाही. भाऊ एक आपण लगेच जायचं.
मी हालतच नाही 2 महिने आता.
चालतंय, जायचंच नाही.
मला तिकडे रोज.
नाही नाही, चला पहिलं मला घरी सोडा म्हणते.
असं आहे काय?
मग काय पुन्हा करमत.
<laughs> चालतंय, बाकी निवांत आहे ना?
वाटतंय.
बरं बरं, देऊ का पूनमकडे? ए पूनमदार, आणट्या संग बोलला का नाही आमच्या?
आणट्या लागा लागा आमची आका किती नेटल्या इकडे दाखवते मला हिडत या चल.
टिकली लावायची अजून.
पूजात आहे.
तुझ्या ताई जाऊ द्या.
तुम्ही ड्रेस घेतलेला घातलाय बघा आणट्या आकानं.
हा, दाखवला की मला छान दिसतोय.
बघा हे तो मी ड्रेस घेतला होता, ते ड्रेस घातला बघा. बघा हे ड्रेस आपल्या पांडुदादानं घेतला होता बघा आपल्या अक्काला, ते आज वाढदिवसाला घातलाय बघा का नाही. आणि अक्काला कपडे आमच्या उद्या नवीन घ्यायचे ती है ना, छान छान दोन दोन ड्रेस. किती?
दोन.
हा आणि आमच्या दिदी बी नटले बघा. अंकित आमची नवरी बाय कशी आहे.
मला पण घ्यायचा, माझं पण घ्यायचं.
बर तुला पण दोन ड्रेस. याला तीन तीन लक्ष्मी आहे द्या. आणि इकडं माझी छोटी लक्ष्मी आहे. ही तर सगळे
मी अजून दोनच घागरे घेणार.
दोनच घेणार काय?
घागरेच घेणार.
बर बर. हा यात म्हण मला शुभेच्छा कोणी दिली नाही त्या म्हणावं म्हण.
मला कुणी शुभेच्छा दिल्या नाही त्या.
काय राव मित्रांनो म्हण.
काय राव मित्रांनो,
माझ्या भावांनो बहिणीनं म्हण.
माझ्या भावानं बहिणीनं,
काकांनो मावशीनो, मला शुभेच्छा द्या की लागा म्हणा.
काकानं मावशीनं, आजीनं आजोबांनो
म्हण मला शुभेच्छा द्या की म्हणाव.
मला शुभेच्छा द्या की.
आज माझा वाढदिवस आहे.
आज मला वाढदिवस आहे.
पप्पान तुला काय काय आणलंय का?
टोपी, फुगा, चॉकलेट,
हा हा हा
cake, ice cake,
ice cake, हा कॅन्डल, ती हा मेणबत्ती, हा माझ्या बायसाठी बघा ही अक्का आहे माझी, हिच्यासाठी काय पण.
candle कसलं उडवायचं, उडवायचं, मेणबत्ती. माझ्या
तुझा पण बर्थडे आहे बर, तुझ्या बर्थडे तर लय मोठा करू. हा
ते चाकू. पप्पा, मी काय माझ्या पण दुसऱ्या बर्थडेला मोठा नाही.
तुझ्या तुझ्या बर बर तुझ्या तुझ्या बर्थडेला सायली पाटीलच आपण आलो.
पप्पा पप्पा पप्पा, दीदीने मला काही गिफ्ट आणलं?
<laughs> काय सांगितलंय?
पप्पा, तेल खरो. पप्पा,
ते खडू हा
अजून आहे त्याच्यात.
अजून घरात आहे बर बर. आता अक्का आपण आता अक्काचा बर बर अक्काचा वाढदिवस करू.
पोलीस आहे, पोलीस.
हा अक्काला वाढदिवसा शुभेच्छा म्हण म्हण. अक्का हातात हात दे. अक्का तुला ती हात दे.
शी शी माझ्या हातात.
हा हा त्या हा वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हण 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 वाढदिवस आहे तू म्हण.
हॅपी बर्थडे म्हण.
हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday. Thank you.
अक्का म्हणाव.
शिर देते सारखं माझा.
अशी ती बारकी बहीण आहे ग तुमची.